तर मोठी बातमी, वीरेंद्र सेहवागनं आता मोठं ट्विट सध्या केलेलं आहे. त्यांचं ट्विट हे सध्या लक्षवेधी ठरलेलं आहे. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असणार असं ट्विट वीरेंद्र सेहवाग यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता भारतीय क्रिकेटर्सकडून देखील या संदर्भात प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झालेली आहे. वीरेंद्र सेहवाग यांनी देखील या तर या पार्श्वभूमीवर त्यांनी एक पोस्ट केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असल्याचं त्यांनी यामध्ये म्हटलेलं आहे. तर इंडिया पाकिस्तान या युद्धजन्य स्थितीवरती काहीच तासांपूर्वी मोठा निर्णय घेण्यात आला होता, मोठी घोषणा झाली होती. या दोन्ही देशांमध्ये युद्धविरामाची घोषणा करण्यात आली होती. मात्र आता पुन्हा एकदा पाकड्यांकडून याचं उल्लंघन करण्यात आलं आणि आता यावरती राजकीय असतील त्याचबरोबर इतर क्षेत्रातील लोकांकडून देखील प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झालेली आहे. जम्मूमध्ये खरं तर या स्फोटांनी सुरुवात झाली आणि त्यानंतर आता सीमावर्ती भागातील इतर राज्य देखील असतील त्या राज्यांमध्ये देखील गोळीबार करण्यात येतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर भारतीय लष्कराकडून देखील पाकड्यांना मोठ्या प्रमाणात प्रत्युत्तर हे देण्यात येतंय. यातच वीरेंद्र सेहवाग यांनी देखील या पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केलेली आहे. वीरेंद्र सेहवागचं ट्विट हे लक्षवेधी ठरलेलं आहे. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असल्याचं यावेळी वीरेंद्र सेहवाग यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आता या पार्श्वभूमीवर सगळ्या क्षेत्रातून नागरिकांनी, लोकांनी प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. भारत पाकिस्तान यामध्ये युद्धविराम झाला होता, अमेरिकेनं मध्यस्थी केली आणि त्यानंतर देखील आता पाकड्यांनी या शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे आणि त्यानंतर आता पाकड्यांना हे महागात पडणार हे निश्चित आहे. कारण आता अमेरिका यावरती काय प्रतिक्रिया देतं हे तर पाहणं अतिशय महत्त्वाचंच ठरणार आहे. त्याचबरोबर भारतीय सरकारकडून नेमका काय मोठा निर्णय घेतला जातो का, काय पुढची भूमिका असेल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.